नमस्कार, मी मनश्री, Manshree's Lifeमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आम्ही आत्ता चाललो आहे बाहेर. कशासाठी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ग्रेशूचं आज कॉम्पिटिशन आहे. तिने एका पा कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलेलं. स्कूलकडूनच होतं ते, म्हणजे स्कूलमधूनच फॉर्म आम्हाला दिले गेले होते. ऑनलाईन फॉर्म भरायचे होते, आम्ही भरले होते आणि त्याचं आज कॉम्पिटिशन आहे. drawingमध्ये तिनं पार्टिसिपेट केलेलं आहे. रेनबो काढायचा आहे किंवा मग ट्री हाऊस, तर ते त्याच्यामधला तिनं रेनबो निवडलेला आहे. आणि आज टायमिंग आहे अकरा ते एक तिच्या कॉम्पिटिशनचा. आणि आत्ता वाजले सव्वा दहा, दहा मिनटं पुढे आहे घड्याळ. तर आता आम्ही निघालो, हे खाली गेलेत, आता मी पण खाली जाते. आणि ती तिनं तिचं सगळं बॅग वगैरे भरून घेतलेली आहे. आता चला तिकडे गेल्यावर थोडंफार मी शूट करेन. आणि हो, आज आहे संडे, तर चला निघतो आम्ही आता.
यांना सुट्टी नव्हती आणि सुट्टी घ्यायचा खूप प्रयत्न केला, पण ते काय पॉसिबल झालं नाही, त्यांना सुट्टी भेटलीच नाही. त्याच्यामुळे मग असं ठरलं की ते घ्यायला आणि सोडायला आम्हाला येतील आणि जी तिथं जेवढा वेळ थांबायचं आहे तेवढा वेळ मी तिथं थांबायचं असं ठरलं. आणि मग आम्हाला हे सोडायला आले सकाळी. आम्हाला सोडून थोडा वेळ ते आमच्यासोबत तिथं थांबले आणि मग त्याच्यानंतर ते जॉबवर गेले. परत दुपारी ते आम्हाला घ्यायला आले होते, ते पुढे तुम्ही बघालच. तर इथे ना हा असा एंट्री गेट आहे आणि खूप छान स्पेस पण होती मुलांना खेळायसाठी. तर खूप छान होतं, Arrangement पण खूप छान होतं. खूप मोठा हॉल होता आणि अशी सिटिंग Arrangement होती मुलांना बसण्याची. तर पहिली ते पाचवी आणि पाचवी ते दहावी असे दोन गट होते मुला मुला मुलींचे. तर पार्टिसिपेट करायचं करणाऱ्यांनी केलं, पण जास्त करून ना लहानांची संख्या जास्त होती. पहिली ते पाचवी या वयोगटातली मुलं जास्त होती. ग्रेशूच्या स्कूलमधून कोणीच नव्हतं आलं, कारण ती शोधत होती आणि ती मला बोलली की मम्मा आमच्या स्कूलमधलं किंवा माझ्या डिव्हिजनमधलं कोणीच नाही आहे. म्हणजे स्कूलमधले होते, सेकंड आणि थर्ड स्टँडर्डची मुलं होती, पण तिच्या क्लासमधलं डिव्हिजनमधलं एकही मूल नव्हतं तिकडे. तर ग्रेशू मला तेच सांगत होती की मम्मा आमच्या क्लासमधलं कोणी पण नाही आहे. तर मी तिला म्हटलं की काही हरकत नाही, आता तू पार्टिसिपेट केलीस तर इकडे तिकडे लक्ष देऊ नकोस, तू छानपैकी तुझं जो टाईम असेल ना तो घे आणि तुला जसं जमतं तसं drawing कर. अजिबात कुठल्याही गोष्टीचं बाउंडेशन नाही आहे की नंबर आलाच पाहिजे किंवा छान झालंच पाहिजे. तुला जसं जमतं तसं कर, जेवढ्या वेळात जमतं तेवढ्या वेळात कर, असं आम्ही तिला पहिल्यापासूनच सांगितलं होतं. मुलांवर ह्या गोष्टीचं बर्डन टाकलं ना तर ती थोडंसं ना पूर्ण त्यांचा परफॉर्मन्स जात नाही शंभर टक्के. आपण त्यांना फ्री सोडलं ना ती लोकं व्यवस्थित करतात. आणि मी थोडा वेळ इथं बसली आणि मग त्याच्यानंतर मी घेतलं कॉफी, कारण खूप कंटाळा आलेला, त्याच्यामुळे कॉफी घेतली. आणि इथे ग्रेशूसाठी मी सँडविच पण घेतले. ग्रेशू ना एक तासाभरातच बाहेर आली, एक ते दीड तासामध्येच बाहेर आली. ती ज्यांचं झालं होतं त्यांनी देऊन जायचं असं होतं ते. तर ग्रेशू लवकर बाहेर आली. तिला आल्यानंतर मी सँडविच दिलं. तिकडं खाण्याची वगैरे छान उत्तम सोय होती. थोडं कॉस्टली होतं बाहेर बाहेरच्यापेक्षा, पण ठीक आहे, टेस्ट वाईज खूप छान होतं ते. येते वेळी आम्ही पेरू घेतले घरी. माझ्या ग्रेशूला पेरू खूप आवडतात, तर म्हटलं ठीक आहे तिच्यासाठी आपण घेऊन जाऊया.
तर आम्हाला येऊन आता अर्धा पाऊण तास झालेला आहे. आल्याबरोबर फ्रेश झालो, जेवण वगैरे केलं आणि ग्रेशू जस्ट आता खेळायला गेली तिच्या फ्रेंडसोबत. आता सव्वा दोन झालेत आणि छान झालं कॉम्पिटिशन. ग्रेशूनी मेन म्हणजे खूप एन्जॉय केलं, खूप सारे फ्रेंड्स बनले तिचे, खूप छान खेळत होते तिकडे कॉम्पिटिशन संपल्यानंतर.
टायमिंग होता अकरा ते एक, पण ज्यांचे ज्यांचे drawing कंप्लीट झालेले होते त्यांनी ते पेपर सबमिट करून बाहेर आलं तर चालणार होतं एक तासानंतर. सो ग्रेशू लवकर बाहेर आली आणि मेन म्हणजे तिनं एन्जॉय केलं. नंबर यायला पाहिजे ह्याच हेतून आम्ही घातलं नव्हतं तिला त्या कॉम्पिटिशनमध्ये, पण थोडंसं तिला एक्सपिरियन्स येईल आणि बाकी सगळ्या गोष्टींचं नॉलेज होईल किंवा ती काही गोष्टी वेगळ्या तिला अनुभवता येतील म्हणून आम्ही ते फॉर्म भरला होता. जसं की ते तिनं केलं आणि खूप छान वाटलं. तिकडे नाश्ता वगैरे सगळी सोय होती, पण आपल्या पैशाने घ्यायचं असं काही त्यांच्याकडून ऑर्गनाईज केलेलं नव्हतं ते. तर थोडं बाहेरच्यापेक्षा तिथं रेट जास्त होता नाश्ता वगैरे, पण ठीक, सँडविच वगैरे खूप छान होतं. आम्ही खाल्लं तिकडे, कॉफी चहा सगळं होतं, सँडविच फ्रेंच फ्राईज वगैरे सगळं होतं. तर खूप छान वाटलं, टेस्टी होतं. आणि हे सर्टिफिकेट मिळाले ग्रेशूला. तर फर्स्ट प्राईज म्हणजे फर्स्ट ज्यांचा नंबर आला त्यांना मिळाली सायकल आणि मग बाकीच्यांना सेकंड आणि थर्डवाल्यांना ट्रॉफी आणि मग असं बक्षीस ठेवलं. एक वेगळा अनुभव होता माझ्यासाठीही, कारण मीही फर्स्ट टाईमच असं ग्रेशूला कुठे बाहेर घेऊन गेली होती. घ्यायला आणि सोडायला हे आले होते, बाकी तिथं मी थांबली होती कारण हे जॉबला गेलेत. आता जस्ट आम्हाला घेऊन आले सोबत, घरी सोडून जेवण वगैरे केलं त्याने आणि मग ते परत जॉबला गेले. तर उद्याचा एक दिवस, परवापासून ग्रेशूची एक्झाम आहे एफ ए थ्री, तर त्याची आता रिव्हिजन घ्यायची आहे म्हणून तिला म्हटलं खेळायला आत्ता जातो म्हटली, ठीक आहे जाऊन ये म्हटलं, संध्याकाळी परत आपण रिव्हिजनला बसूया. तर चला, असा होता आजचा दिवस. घरातलं रुटीन वगैरे मी काही तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आज, थोडंसं बाहेरचाच व्हिडिओ दाखवलं तुम्हाला. तर ठीक आहे, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका. बाय.